सागर, एक लय डोक्यात विचार लय चाललाय माझ्या.
कसला?
आता बघ की मेंबर काय करतोय, सरपंच पाटलाच
काय?
उलटा पालटच होणार आता सत्ता बित्ता.
हा?
हा, मेंबरच्या नादी लागणं सुखाचं काम नाही.
पण झालंय काय?
हा, फक्त आता एकच डोक्यात.
काय?
सरपंचाचं आणि पाटलाचं काय खरं नाही आता.
काय नेमकं काय डोक्यात?
भेट नाही आपण कोणालाच भेणार नाही.
हा?
हा, कोणालाच भेणार नाही.
कशासाठी, काय कारण काय?
काय ना, आता आपली सत्ता पाहिजे मेंबर.
तुमची?
हा, मेंबरची सत्ता.
द्या सोडून.
काय?
सरपंच आणि पाटील तुम्हाला देतोय सत्ता.
अख्ख्या गावाला भेट नाही आपण, सरपंच आणि पाटील लय लांबची गोष्ट आहे.
गावाला?
हो.
गाव नादी लागत नाही.
नाही, गावाच्या हिशोबाने आपण नाही चालत, आपल्या हिशोबाने गाव चालतं, एवढं डोक्यात ठेवायचं.
काय सांगताय?
हा, कधी बी डोक्यात ठेवायचं.
गाव नादाला लागत नाही.
हा, नाही लागत आपल्या नादी कधी बी, कधी बी ऑब्झर्व करून बघतो.
मेंबर थापा मारायच्या बंद करा राव.
हा. आला का आजपर्यंत तो ओळखत आलाय मेंबरला, आलाय का नाही तेवढं सांग मला.
तुम्हाला सांगू का, सरपंच आणि पाटील जरी तुमच्या नादी नाही ना लागली तरी एक माणूस आहे तुम्हाला जिराव, तुमची जिरावणारा.
हा. कोण?
दादा, अर्जुन दादा.
हे त्याच बी नाव नको सांगत जाऊ मला.
काय सांगताय?
आ, तो माझ्या पुढे आला तर चळा चळा कापतोय, लागला तू सांगायला.
चळा चळा कापतोय?
हा, मग
काय सांगताय?
नाही, सांगतो कसं अर्जुन दादा.
आणि
काय लागला सांगाय मला अर्जुन दादा मी ते.
आता तुम्हाला त्यांच्याशिवाय आहे का सतनागर कसा जिरावतो माहिती आहे ना तुमची?
ए, आपल्याला नाही काय फरक पडत. आणि तू त्या अर्जुन दादाची गोष्ट सांगतोय. हा, अरे त्या अर्जुनला ध्यानवंत तसं मारत होतो आम्ही, आणि शेवटी आमच्याच पाया पडायला येतोय अर्जुन दादा.
काय सांगताय, तुमच्या पाया पडतो?
मग तुला माहितीच नव्हतोय काय आतापर्यंत?
विचारतो की मी अर्जुन दादा.
आज जातो विचार म्हणलं ना तुला.
बघा, अवघड होईल तुमचं.
तुला सांगितलं ना, जसं ध्यान होईल ना तसं धाप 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 हाणत होतो आम्ही.
अर्जुन दादा, काय सांगताय तुम्ही? अर्जुन दादाला विचारतोच की आता.
ए, जा विचारते अर्जुन दादा फिरजून दादा, जा जा निघ चल विचार. मला लागला सांगायला तू, मी नाही भेट, चल मेंबर आहे ह्यो, जा कुणाला सांगायचं सांग जा.
जातो की आता, सांग.
हा, जा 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 सांग.
विचारून ये.
आज जा, मला सांग नको, जा. तिला आता काय बरं प्लॅन करायला लागेल आता आपल्याला. एक प्लॅन असा करायला लागेल.
कार्यकर्त्यांना भेटून आपल्या जवळ घ्यायला लागते ना आता. त्या दोघांची जिरवायची आता आपल्याला, दुसरं काय नाही. दुसरं काय बरं, चला बरं, भेटलं तर भेटलं कोणतं वर. चला जाऊ, काय कोणाच्या नादी लागत बसायचे.
स्वप्नील, काय चाललंय गावात चर्चा? कानावालय माझ्या मेंबरचं, पाटलाचं आणि सरपंचाचं लय फाटलंय. मेंबर बी वाटतंय. हा.
ती राजकारणात वेगळीच आहे.
नाही ना, मेंबर काय म्हणतंय आपलं, मला मगाशी फोन आलता, सत्ता आपल्या ताब्यात घ्यायची, सरपंच पद हटवायचंय. त्यांचं काय असेल म्हणतंय, किती बी खर्च होऊन दे म्हणतंय.
ती लावणार आपल्याला पुढं भांडणं करून आणि ही परत ही करणार.
पण आता काय करायचं नियोजन तू सांगते.
आपलं कामधंदा बघायचा, ह्यांच्या नादीच लागायचं नाही.
विकास कोण करतोय त्याच्यावर आपण भर देऊ, त्या माणसाला आपण जवळ जाऊ. आता मेंबर येतात, बघू आपण मेंबर आल्यावर.
बघू, मेंबर येऊन दे.
बा, तुमचंच नाव काढलं मेंबर, या बसा.
काय आहे सनी स्वप्नी?
या या बसा, तुमचंच चाललेली चर्चा.
बसाय नको. काय तयारी बियारी झाली का नाही?
ते तुमचीच तयारी चाललेली म्हणलं, सरपंच आपल्या मेंबरला सरपंच पदावर बसवायचंय, सरपंच काय कामच करा.
ते काय नाही सांगायचं, गुलाल डीजे ही जेवणाचं एक माणूस राहिला नाही पण स्वप्न तुला बी सांगतोय मी सनी.
नाही, नाही, बरोबर, आम्ही करून
तुम्ही आपल्या काळजाची माणसं आहेत, काय माहित नाही काय काय असेल ते.
अहो, आम्ही तुमच्यासाठी किती पडलोय मेंबर पदासाठी.
गावातल्या ह्या आळीपासून वरच्या आळीपर्यंत एक बी माणूस राहिला नाही पाहिजे जेवायचा ह्याचा.
नाही, ठीक आहे, सगळं पण सरपंच कामच जिरवायचा.
पाटलाचं सरपंच जिरवायचं म्हणजे जिरवायचं.
आता उद्या सरपंच तुम्ही झाला तर पण आम्हाला विसरचाल की बाबा ही पडले ना.
मी शब्द दिलाय ना, पहिला फोन कोणाला केला मी?
हो. मला केला.
बरोबर ना?
हो.
मग आपली माणसं आहेत ना, तुम्ही फक्त
नाही, आता तुमच्या वेळ आल्या म्हणून तुम्ही आमची माणसं धर नका.
काय नाही, अहो, सरपंच की नाही ठेवायचे आपल्याला, पंचक्रोशीत जायचं पुढं पार पंचायत समिती
जेणेकरून आम्ही आता तुमच्यासाठी सरपंच पदासाठी पळील, तुम्ही सरपंच व्हाचाल नंतर ए, तुम्हाला पैसे दिलेत, तुम्हाला अमुक केले अमुक केले, जेवण घातल्यात, हे सरपंच बोलतोय तसं बोलू नका.
हेच ना माग बोललो का कधी मी पैसे?
तुम्ही नाही हो.
मग?
तुम्ही नाही बोलला, पण सरपंच बोलतात ना.
राव, मेंबर थप्पा मारताय तुम्ही, सरपंचाची सत्ता आहे यंदा बी.
लका तुम्ही लका बेडकावाने त्या डबक्यात राहायचं बंद करा. हा, समुद्राकडे चला लका, आमचं लका शिका काहीतरी.
सरपंच म्हणजे आमचाच गुलाल आहे यंदा बी.
आमचा आदर्श घ्यावायचा चांगलं.
नुसते थप्पाच मारताय तुम्ही राव सारखे.
तुम्हाला किती सांगितलं किती त्या सनीला इतरा माझं काय
अरे त्यांना आमदारांचा फोन आलता, जिल्हा परिषद की त्यांनाच भेटणार आहे यंदा, करू सहकार्य आपण, हे मेंबरचे लोक आहे, मेंबरला आपण उचलून धरलं पाहिजे.
हा, ह्या माणसाचं शिक्की व्हायचं तुला का पुढचंच ही करतोय हा, थोडं व्हायचं गावातनं बाहेर पडा.
नाही नाही मेंबर, मी काय म्हणतोय, करतो लोकांचं जेवणाचं हे नियोजन.
फोन कर फक्त मला तू, दुसरं काहीच करू नको.
ठीक आहे. ओके ओके, करतो फोन. आता काय झालं, ह्याला बी कामावर जायचंय, मग संध्याकाळी भेटू आपण निवांत घरी येतो.
मी काय म्हणतोय, किती बी खर्च होऊ दे, मेंबर आहे ना.
चालतंय, ठीक आहे.
हा?
ठीक आहे ठीक आहे.
तुला पदरने भरायला लावतोय का? एक फोन कर फक्त तू, दुसरं काहीच करू नको.
नाही, नाही. संध्याकाळी पोरांना जेवायला नेतो आपल्या.
लका तू ह्याच्यावर राहून लका वान नाही पण गुण तरी ऐक की व्हायचं.
बरोबर, जाऊ मग संध्याकाळी.
लका ही बघ हे बाबा ती सरपंच.
नाही नाही, ते नाही आपला माणूस आहे, ते नाही फुटू शकत, त्याला धरलाय मी.
कुठल्या बी सनी बिल असू दे, तू फक्त माझ्याकडे ये.
चालतंय. संध्याकाळी पोरं जेवायला.
ए थांब, ए थांब ए.
मेंबर कुठे गेलाय आज? काय कळानाच मला त्याचं. मेंबर काय पिसळ कुत्र माग लागले काय तुमच्या?
हे कुठे घेऊन हिंडताय?
माहिती आहे किती फिट आहे ती, माहिती की दिसतंय की.
व्यायाम एक व्यायाम.
दिसतंय दिसतंय किती फिट आहे ती. कुत्र बित्र माग लागले काय?
हा.
कुत्र बित्र माग लागले?
नाही नाही, व्यायाम चालला, व्यायाम.
नक्की पिसाळ्याला कुत्र माग लागले दिसतंय.
व्यायाम चालेल, दिसा नाही का तुम्हाला?
आयला काय भानगड आहे?
खलासच करणार.
ए मेंबर, ए मेंबर,
नाही देणार. याला सुट्टी नाही देणार मी, सुट्टी नाही देणार अजिबात. सरपंच कोणी आला म्हणजे तर मी नुसतं
मेंबर बी पिसळ कुत्रेवाल्यांचा चावला. ह्यांचं काय झालंय ते मला बघायलाच पाहिजे. काहीतरी भानगड झाली.
ए, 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 थांब, तुला सुट्टी नाही, तुला खलास तुला तुकडेच करतो. थांब, तू कुठे जाऊन जातो? ए थांब ए.
अयो, बरं झालं गावले घर चांगलं. अयो.
आता नाही बाबा सुट्टी गावले, आपलं लय डोकं खाल्लंय. गावला का नाही तू नाही तर खलासच करतो.
बरं झालं नाही दिसत त्यांना. ए, गेली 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 गेली. ए अरे गप की, लपू दे मला. अरे लपू दे की मला, थांब की. अरे लपू दे की.
अरे इकडं बघ, इकडं मेंबर.
ए, थांब, थांब, थांब.
अगं ते बचत गटाचं काय तो साहेब येतोय सारखा आपल्या दारात, सगळ्या जणी पैसे घेते त्या आणि हे पैसे घ्यायला येते तर त्या साहेबाला पैसे देताना मिटिंगला येते त्या का?
नाही येत ते, आपल्या आईच्या माहिती आहे त्या आयुष मध्ये.
हा, मग तेवढा खरा.
अयो, वाचवा वाचवा, अयो, वाचवा वाचवा.
त्यांना भेटल्यावर.
वाचवा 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 वाचवा.
अरे तुझ्या राहिला, तुझ्या अंगावर येतोय रे, असलं काय करतोय तू?
गाड्या बघत होतो आणि पाटली बाय, तुम्ही कशा मध्ये आला मोकळ्या?
अरे धक्का केवढ्याने मारला तू? तुला असा दिन का नाही एक ठेवून काय करतोय तू नक्की?
जॉगिंग चालली.
तुझ्या कुणी केलं येणार जॉगिंग?
आपण डॉक्टरांनी सांगितली जॉगिंग, मग आपला दिवस रात्र काय बी असू द्या.
उन्हाचं असतं का?
हो.
जॉगिंग असल्या म्हणजे उन्हाचं असतं का?
हा, मग? तसंच असतं आपलं.
असला व्यायाम आहे बाई.
हो.
खायचं कमी करा की वाईट गावचं म्हणजे
खायचं कसं कमी करू? नाही नाही नाही, त्यासाठी जॉगिंग करी.
कमी होते का? होय?
अयो, जातो. अयो, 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 अयो.
अगं, अर्जुन आणि सागर ही का बरं गेले ती पळत?
भांडणं झाल्यात वाटतं अर्जुन दादाची आणि मेंबर
नक्कीच.
आपल्याला मिटवाय गेलं पाहिजे.
हा, चला चला.
पटापटा चला.
गाबड कुठं गेलं काय माहिती. शेखरला सांगितलं होतं रानात फेरफटका मारून ये म्हणून. पण तिच्या आईला एक गाबड आहे का नाही, कायमचीच बोंब झाली त्याची. तिच्या आईला एक काम धराचं करत नाही कधीच. नीट सांगितलं त्याला. कुठं गेलाय काय माहिती आता, कुठं आहे काय माहिती बाबा. शेखर, ए शेखर, आईला काय पोरगा आवाज दे ना बाबा. हे कुठं गेलं काय माहिती. उसा बिसात आहे का तिकडं? शेखर, ए शेखर, दमावले बाबा या पोराने तिच्या आईला मला दमावले. कुठलं काम करत नाही, नुसतं मित्रपणा. त्या मित्रांच्या नादाने कुठं काशी करतो काय माहिती. येऊदेच घरी आता. त्या पाटलिनीचा आमचा लय लाड आहे त्याचा. हा डोक्यावर घेतलंय त्याला. हा माझा बाबू, माझा बाबू, बाबू करतोय उद्योगधंदा वेगळंच. हा आईला, हा अरे गाबड्याला आवाज दिला तरी ऐकायला का कुठे गेलंय काय माहिती तुझ्या आईला. ह्याच्या- ए, कोण आहे रे? ए मेंबर,
काय बोला पाटील?
कळतंय का नाही तुला? काय डोळा फुटलं काय तुझं?
Running running.
कसली रनिंग तुझी?
मग
अरे काय पैसे कमी कर, चरबी लय झाली तुला.
रनिंग माझ्या तब्येतीवर जातात काय?
हा? तब्येतीवर जातात काय?
मग डॉक्टरांनी सांगितले म्हणून रनिंग करतोय या.
तर डॉक्टरच्या पण आता काय म्हणून तुझ्या बी?
हा नीट बोला पाटील.
हा नीट बोला मग तू धक्का देऊन चालला कोणाला? तो धक्का देऊन चालला कोणाला?
मग रस्त्याने जाईना तर कुठे
तुझ्या रस्त्याने, तुझा रस्ता तिकडे कशी करायची? मी इकडून चाललो ना.
नाही माणसाला दिसत मग काय फरक पडतोय काय?
हा? का डोळा फुटला काय तुझा? बरं हा?
लगेच असं करीन आणि तसं करीन म्हणजे
लय शहाणपणा गाजवायचा नाही या पाटला समोर शहाणपणा लय गाजवायचा नाही, तुला सांगून ठेवतोय.
गावठाणात बी
मेंबर आहे, मेंबरच्या पद्धतीनेच राहायचं.
गावठाणात बी तसं इथं बी नाटक तुमची ऐकून कोण घ्या मोकळा
अरे पण तू धक्का देऊन का पुढे चालला मला?
पोरगा आता 2 महिने झालं भिवून पळतोय माझ्यापासून.
पोरगा काय? अरे पोरगा शेर आहे, शेर.
हा, सव्वा
शेर आहे पोरगा, कळल तुला.
मेंबरच्या नादी लागायचं नाही पाटील.
सांगितलंय मेंबर काय, या पाटलाचा नाद करायचा नाही नाद. काय पाटील म्हणतात, पाटील DSP Dhananjay Sakharam Patil. नाद करायचा नाही पाटलाचा, केला ना झाला बाद. माहितीये ना, पाटलाच्या नादी जो लागल तो बादच होणार.
आजपर्यंत असे झॅकेला ऐकत आलोय मी.
अरे या पाटलाच्या झाक्या नसत्यात, खरं खरं असतं पाटलाच.
मग
हा तुला काय वाटलं?
लय झॅक्या असत्यात.
अरे डोळा फुटलं होतं काय तुझं?
काय चाललंय? काय चाललंय?
चाललंय? भांडतोय माझ्या संग हे.
माझा मित्र आला होता.
कोण? हा दचके काय करणार आहे मला?
काय
हा? एवढं टिंगूर काय करणार आहे रे तू?
तुला काय माहिती?
काय करणार आहे?
मित्र आले.
अरे,
नाही तुम्हाला.
धक्काबुक्की करू नको, तुला सांगून ठेवतो.
पाटील, ए, पाटील, अहो, काय त्यांना का ताप
हा?
काय तरी
देताय तुम्ही?
काय
करायचं नाही.
हा,
का?
मित्र आले दादा भेट नाही मी.
सरपंच,
अरे पण थांब, तुझे मित्र.
माझा माणूस आहे ती.
मग हा?
सरपंच, मेंबरला नीट सांगून ठेवा, त्या पाटलाच्या नादी लागू नको म्हणून सांगा त्याला.
नीट काय सांगायचं?
मेंबर
तुम्ही काय देऊ नका, आम्ही आहे तुमच्या माग.
किती पाटील की करून दे अर्जुन दादा.
ए पाटील की झपाट्यात बोलता पालता करी चल हो मागे.
ए आम्ही
हा,
हा, हा.
बाया माणसाला कशाला बोलतोय तेव्हा?
मग पाटलाला
पाटील तुम्हाला एक सांगतो,
अरे हाय एवढं एवढं आणि एवढ्या मोठ्या गळ्याच्या नादी लागतो का रे तो?
मारायला निघाला काय तू? हो का?
हा,
दिसाय ठिंगणे
जोडीदार आला दादा
एक
पण लय मोठे.
पाटील.
झापड दिली तर चार पर्यंत खाशील.
ए,
पाटील,
आणि तू सांगतो.
अर्जुन दादाचा नाद करायचं नाही,
आमच्या माणसाला ताप देऊ नका.
आवाजच कर नको
गावात दटीन करताय
नाद केला तर बात
आवाज.
पाटलाला भिवाय.
करीन. माझं बिना अर्जुन दादा गावाची किल्ली माझ्या पैसे दिली.
बाद झाला एकच माणूस तुम्हाला.
अरे तुझे राहू दे.
अरे ए
अजिबात नाही, मला सांगायचं नाही की फुकटचा रुबाब आपल्याला म्हणून मी जायचं पाटील, मी पाटील, पाटील मी धनंजय पाटील कसले
नाही नाही,
बघा पाटील.
तसली नाटकं करायची,
ए,
एक मिनिट.
तसली नाटकं करायची.
आपला मित्र.
नाही
अरे बघितलं का? बघितलं?
ए वानर आहे. अरे काय माकडासारखं नाचतो आणि काय बोलणार तुम्हाला?
पाटील ए माकडाच्या हातात कापडी म्हणे माझी टोपी वाकडी, मला लागला बोलायला.
काय बोलला? हा, होय, लय शानपणा करू नको तू, लावीन एक.
ए माझ्या मित्राला जो म्हणणार त्याला मी तोडणार.
हा, तोडणार तू, तोडणार आहे का?
अर्जुन दादा म्हणते तुम्हाला, अर्जुन दादा नाद नाही लागायचा.
तूच भरतो आणि तू तोडणार मला? हा,
हा, माझं कसं आहे, सक्का भाऊ पक्का वैरी, पण
अव एकच मित्र बास दादा, बास जिंकली आपण.
अरे काय एकच नाचतो ते, एकच मित्र बास माझा.
मित्राचं रक्त घाबरतो का? अरे जीव देईन मी मित्रासाठी.
अरे सगळ्यांना बघून घेईल, सगळ्यांना.
ए
पाटील,
बघा सांगायला
ए पाटील, कोण वाघ आहे कोण दादा आहे, त्यांनी चौकात येऊन आपलं मनगट धराव. आणि फुकटची फुगिरी आणि फुकटचा रुबाब शोभणार नाही या सरपंचाला. जो माझ्या मेंबर नडला ना त्याला हितच तोडला. ध्यानात ठेवा, पुन्हा माझ्या आमच्या नादाला लागायचं नाही.
होय तोडणार.
मित्रपणा त्याला ठेवा.
अरे मित्रपणा काय रे, तिघ तिघ येताय वय नवऱ्या वय चाल करून वय रे. अरे मी एकटीच तुम्हाला तिघाला लय झाली, हात लावून बघा काय तुमचा हात तोडा ना तर
माझ
पाटील बाई तुझा काय नवऱ्यापेक्षा तुझा बी रुबाब लय आहे.
काय म्हणा. हा
तू सांगते मी बाय म्हणून लावते पाटलाला माझ्या अंगावर, मग धावते मी बी एकदा.
अरे तुला तर एका ठोक्यात गारवा करेन. हा बाय बाय वय वय. हा हा ये तू, ये की तू हात
अरे लय रे तू, लय तुझं हे झालं रे. हा, लय नाटक झालंय तुझं.
हा ये ये की पुढं तू, ये की पुढं वय रे.
बघू का ह्याच्याकडे जरा, बघू का?
हा
बाया लावतोय फोडून म्हणे मी पाटील. हा ग सोड पाटील गावचं मेंबर
अर्जुन दादा,
अर्जुन दादा, थांब थांब थांब, तो शांत
अर्जुन दादा शांत व्हा,
ए
हो.
शांत व्हा, शांत व्हा.
अर्जा अर्जा बघून घेईल तुझ्याकडे बी मी.
अरे आम्ही आहे ना, तू का देतोस?
पाटील सरपंच थांबा. सारखे तुमचे कशी भांडणं आहेत एकामेकाशिवाय तर तुमचं काय तुझं माझं पटाना तुझ्याशिवाय कटाना, ही भांडणं तर रोजची रोजच तुमची चालू आहे.
अहो ताई, पण बघा ना, एक तिघ तिघ चौघ चौघ अंगावर धावून येते.
काय तर पाटलाला एकट्याला तुम्ही सगळ्यांनी गाठलंय का?
हा,
होय,
पाटलाचं चुकत असल्याशिवाय बोलतो काय मी त्यांना?
अहो काय तुम्हाला काय माहिती, पाण्यातला मासा दिसेल तसा नाही, व्हायला वर काढून टाका, कसा फडफडतोय बघा कसा.
अहो सारखं भांडणं
त्यांचा वाघ आल्यावर तुम्हाला पळाय जागा पुरायची नाही.
त्यांचं पोरग नाही ना इथं, म्हणून तुम्ही सगळ्यांनी चाल केली.
मेंबर सारखं सारखं भांडताय तुम्ही, असली कसली कशी तुम्ही तुमची बाजू घेतली अर्जुन दादानी? हा
मग आपला मित्र आहे तो मित्र.
मित्र असा असता आणि तुमचे सारखीच भांडणं, एका माळ्याचं मनीन वावाय नाही कोणी, असली अवस्था तुमची.
हा. आपण रस्त्याने चाललोय, ही येऊन धडकलं मला.
हा पण अहो तसं असतं का?
हा
मित्र मित्र म्हणताय, एकत्र येताय, सारखी भांडणच करत असता का बरं?
म्हणजे माणसांना दाखवाय भांडणं करता का?
हा माणसांना दाखवायला
ते आमचं आम्ही बघू, आमचं आम्हाला काय बी करू.
माणसाच्याच भांडणं, माणसांना दाखवाय भांडणं आणि एकतर जीव हाय उगा तुमची कळकळ आली का?
माणसां हा बघा बरं तुमच्यासाठी.
मग हा मित्र सांभाळायला लागतं तसं. जिंकली आज आपण, पाटला पुढे देत नाही.
मग काय एवढं असं असं करत पळत होता होय?
जॉगिंग चालली होती माझी.
अर्जुन दादाला घेऊन पळत होतो.
अर्जुन दादाला घेऊन.
अर्जुन दादांना घेऊन.
नाही, जॉगिंग चालली होती.
पाटील प्रत्येक भांडणात पाटलीनं लफट ढाल म्हणून आणताय. अहो, ढाल पाठीव बांधायची असते, तलवारीने सामना करायचा असतो समोरच्याशी.
अहो पाटलीन ही पाटलाची तलवार आहे, तलवार.
हे काय तर
शस्त्र हे तलवार असते, शस्त्रानेच मारते ती.
कशाने प्रत्यक्ष
हा
हा हो,
बोलून
तलवारीला तर हा
बोलून बोलून शब्द हे शस्त्र आहे.
काय त्याचा उपयोग आहे तवा? असं सामने येऊन लढा की आमच्याशी.
हा या की, अरे या
त्यांना घरी ठेवा,
मेंबर
पाटला संघ लढायला या तुम्ही,
त्यांना नका मध्ये आणू पाटलीने.
मेंबर
एक एक जण चौघ चौघ.
नाही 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 नाही, मी काय म्हणतोय, वाघ आल्या बघू बरं, भांडणच करू सामने आणू.
मनेदार आहे त्याला दार.
अरे थांबा थांबा थांबा,
हा करू ना.
हा.
तुम्ही का म्हण भांडताय? हो का आता तुम्ही भांडणार आणि परत थोड्या वेळाने गोड होणार. अरे तुमचं भांडणाचं मला काय कळतच नाही. काय अर्जुन तू काय असं भांडतो सारखा? हा कशामुळे हे भांडणं करताय तुम्ही? अरे आता भांडचाल की थोड्या वेळाने एकत्र
हा मी कशाला भांडणं करतोय?
अग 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 अग, ह्याला समजून सांग, ह्या कार्ट्याला समजून सांग.
व्हाल. तुमचं खायचं दात वेगळं, हा तुमचं खास झालंय, खायचं दात वेगळं आणि दाखवायचं वेगळं. ही तुम्हाला असली सवय घाणेरडी लागली या. कशामुळे तुम्ही जग तमाशा करताय का म्हणून तुम्ही भांडताय? तर आजपासून तुम्हाला सांगते सरपंच, कुणा संग भांडणं काय तुम्ही चौघा पाच जण करू नका आणि काय नका, दुनिया आपला तमाशा बघती.
पाटलाने आमच्या मेंबरला त्रास दिलेला आम्हाला खपणार नाही.
हा आणि तुम्ही पाटलाला काय कराय त्रास द्यायचा नाही, एवढं ध्यानात ठेवा.
जाऊन दे. तुमचे कसं आहे माहितीये का?
आमच्या जीवाभावाचा माणूस आहे अर्जुन दादाच्या, आमच्या कर द्यायचा अर्जुन
नाही नाही
आणि तो कुठली आहे?
दादा.
हो हो सरपंच,
हा
पाकिस्तानवर आलाय का?
टाळी एखाद्याने वाजत नसते.
नाही नाही सरपंच, पाकिस्तान म्हणून नाही आलेला ही माणूस, इथलाच
मग हे बी
बस जाऊ
आहे.
इथलंच आहे.
दे, चला घ्या सोडून.
बर चालतंय तुम्ही
काय एकामेकाने गोडीने राहा,
चला ग, यांच्या लोक नादी लागाय, चल.
नाही
गोडीने राहू.
नाही.
हा
जाऊ दे, काय भांडायचे सारखंच भांडताय आपण.
तर घेऊ मिटवू.
आणि ए माझ्या मित्रांनो, चला पार्टी करू आज. अशी दोस्ती पाहिजे.
सांगते वाटतं पाटील
गरम बोला का सरपंच?
काही म्हणा, पण मेंबर सारखा माणूस नाही, लय भारी माणूस.
नाही सरपंच, बरं का तुम्ही म्हणता ते बरोबर आहे बरं का, मेंबर सारखा माणूस नाहीये, पण कधी कधी काय करतो माहितीये का, ते डोकं पडल्यागत करतो बघा. काय
चालायचं एवढं तेवढं चालणारच की आता काय.
नाही हो, पण जरा समज पाहिजे आपली लायकी काय, आपण सरपंचाच्या बरोबर असतो, मग आपण वागावं कसं, हे भांडण तंटा हे करू नये. अहो आपण ना चार लोक माणसं नावं ठेवतात त्याला, की बाबा हा असा कसा वागतो, असं नाही वागलं पाहिजे. अहो
बरोबर आहे, पण आता काय झालंय, कुठेतरी आपण त्याला सांभाळून घेतलं पाहिजे.
नाही, सांभाळून आहो घेतोयच की आपण आणि घेणारच की.
वागतोय तस.
शेवटी काही केलं तरी आपला माणूस आहे, पण त्यांनी सुधराय पाहिजे थोडंफार.
सुधरल ना, सुधरल, आपण समजून घेऊ आता त्याला. काय करणार पर्याय, आपलाच माणूस आहे शेवट तो.
नाही काय आहे माहिती का पाटील, म्हणजे त्यांचा विषय काय आहे की माणूस मस्त दिलदार आहे. काय म्हणजे काय म्हण आहे ना की काय म्हणतात ते, जसा खेळ ते माकडाचा खेळ कसा असतो, म्हणजे ज्याच्या हातात ते काय म्हणतात गाजर, तसले काम झालंय त्यांचे.
बर बर.
नाही तर माणूस लय भारी. काय
नाही, हाय भारी, मी पण मानतो की त्याला. मी म्हणत नाही की चांगलं नाही, तो वाईट आहे, असं माझं बिलकुल म्हणणं नाही. पण तो कधी कधी बाहेर लगत करतो एकदम.
आणि विषय म्हणजे कसा आहे, बघा की आता ते भांडणं झाल्यापासून आपण एकत्र नाही, ते कसं झालं?
हो रे, खरंच सागर, आपण वार्ता तर त्याचीच करतो, पण तो दिसलाच नाही भांडणं झाल्यापासून.
काय भानगड आहे त्याची काय कळा नाही, त्याला बोलवायला पाहिजे.
तुम्हाला काय काय तुम्हाला काय काम नाही का काय? एका मिनिटात बोलवू का निंबरला?
बोलो बोलो अर्जुन दादा बोलो.
लागा फोन लावला लगे मिनिटात नाही आला तर बोलायचं.
येणार का?
दादाचा वादा हे नसतो कधी आपला तोडत.
दादाने बोलावलं आणि ते येत नाही असं होईल का? लय जीव लगे मित्र.
लगेच येणार.
नाही, बोलवा बोलवा जरा.
लावा लावा फोन.
हॅलो, हा एक मिनिट मेंबर.
हॅलो, हा निंबर, अरे ऊसाला आग लागली की मी ऊसाच्या येत आहे. काय कुठं करताय? पटकन या, जेवण करत असतात हात धुया या. हा लगेच या.
हे, काय काय सांगितलं?
पाटील तुमच्यावर नाव यायचंय वाटतं परत.
तर असं बोललो कोणी बी येईल की, आणि म्हणे मित्राला बोलावतो.
हा
हा, आवाज म्हणे दादाचा
येण्याची गरज काय
आयला.
वादा. आला आला की खरंच मेंबर.
पाटील तुमचं नाही लागावं भांडण परत.
नाही नाही, भांडण कसं नाही लागेल आता.
आता हे म्हणतोय ऊस पेटलाय.
ए मेंबर, अहो काय काय इकडे इकडे इकडे
मेंबर या राव इकडे, एवढं धावत पळत आलाय.
या, इथं बसा बसा. काय
अरे अर्जुन दादाने फोन केला.
बसा हो, तुम्ही काय गायब झालाय, अदृश्य झाल्यावानी.
कुठं होता तुम्ही? हा कुठं होता?
कुठं होतं म्हणजे इथंच हाय गावात फिरतोय, काय होतंय गल्ली बोळी.
मग काय अर्जुन दादानी काय फोन केलता?
काय उजाळला म्हणून मी उसात पळत गेलो. काय डोक्याला अवघडच झालं.
आयला, या अर्जुन दादाने काय वेगळंच सांगितलंय.
करायला
अहो निंबर, जे तुमची नाव काढते त्यांना कर म्हणा.
आपला मित्र अर्जाचा फोन आला म्हणजे मला चक्करच आली. डायरेक्ट म्हणला म्हणजे विश्वास आहे तेवढा आपला त्याचा ते,
अहो विश्वास कसला विश्वासघात केला, कुठं आग लागली आणि काय केलंय मेंबर?
म्हणून तर मी डायरेक्ट उसात पळत गेलो.
अहो आग लागलीच नाही, पण तुम्ही त्या जीवासाठी मी तुमचा मित्र बोलवून घेतला.
मला वाटलं ती जाते.
मला काय तुमचं वाटोळं करायचं नाही, तुमचं बी माझं वाटोळं करण्याची इच्छा नाही.
मेंबर, तुम्हाला काय तरी वाटत, मला खरोखर आता हो कसंच होतंय, मला लय भूक लागली.
हा.
मी सागरला संगतीला घेऊन जातो, मला फक्त 500 रुपये द्या. हो का, मी जातो जेवणासाठी, आपल्या दुसऱ्या गोष्टीसाठी नाही. तुम्हाला माहिती आहे ना, जीवाला जीव देणारा
अरे
अवघड आहे बाबा.
नाद करायचा ना.
तू किती मागितलं?
500 द्या.
500 काय ओके, दर 1000 आणि जा बिन.
चल सागर, जातो आम्ही.
ए, या जेवून बिंदास.
ए, काय ही काय पद्धत आहे?
काय
ह्याच्यामुळेच गावातली माणसं बिघडायला लागली ती.
नाही मेंबर बर का,
त्याला पैसे देऊन तुम्ही लाड केलाय, त्याच्यामुळे बिघडत या, माहितीये का?
लय लाड केलाय सरपंच म्हणतात ते बरोबर, लय लाड केलाय तुम्ही त्या माणसाचा. आहे तुमच्या जीवाभावाचा मित्र, आम्ही म्हणत नाही, पण एवढा लाड चांगला नाही अहो.
ते 500 मागतो तुम्ही 1000, म्हणजे त्यांनी दिवसभर सारखं टुंगत राहावं. बिघडलं की पार त्याचा राहिले का काय, ते पाचशे पाड झालंय की पिऊन पिऊन.
अहो त्याने तुम्हाला ह्याच्यासाठी पैसे नाही मागितलेले,
ह्याच्यासाठी मागितलेत.
मग
ह्याच्यासाठी पैसे मागितलेले. तुम्हाला कळायचं कधी राव, म्हणे माझा जिगर मित्र आहे.
हा
गावातली माणसं बिघडवू नका राव, बिघडू नका, गाव बिघडल सगळं. असं पैसे वाटलं मस्त तुमची जागीरी आम्हाला माहिती या. या असं बिघडून जमल का एक एक माणूस गावातलं? चांगला माणूस आहे तो, जीवाभावाचा मित्र आहे आपला. कसा केला तरी आपल्या बाजूने वागतो का नाही, काय झालं तरी.
किती तुम्हाला सांगितलं ना.
बघा आता.
काय झालं मेंबर? हो मेंबर, बघा सरपंच काय झालं?
काय झालं मेंबर?
हो मेंबर काय झालं बघा तुम्ही.
बघा, करा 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 पटकन.
मी सागरला फोन करतो पटकन. थांबा. आईला आत्ता चांगलं होतं, काय झालं याला?
बघा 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 काय झालं.
हा हॅलो, हे सागर, अरे सागर कुठं आहे तू? लवकर ये, लवकर ये, मेंबरला काय झालं बघ, मी फोन ठेवतो, ये.
पकडा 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 तिकडून.
मेंबर मेंबर काय झालं?
काय झालं बा?
काय नाही.
अरे बघ काय झालं. अर्जुन,
धरा धरा
मेंबर हो, घे लवकर
अर्जुन बघ.
मेंबर,
दवाखान्यात.
धरा धरा.
पाटील दवाखान्यात घ्या.
मेंबर उठा. झाला
ए धरा धरा, दोघ जण धरा, धरा दोघ जण.
हे घे लवकर दवाखान्यात.
झाला मेंबर. काय झालं सागर जा.
मेंबर, मेंबर काय झालं मेंबर?
चला लवकर दवाखान्यात.
हा चल.
यायला काय केलं का काय बाबा माझ्या मेंबरला?
आईला काय झालंय काय माहिती,
हो काय काय नाही काय अवघड आहे. ही दोघं होती, मी काय सुट्टी द्यायचो नाही.
लय अवघड.
जीवा भावाचा आहे की आपला मित्र मेंबर होता की.
हा.
ए थांबा.
ए थांबा.
थोडा मला काय नाही झालं.
अरे का चांगलं की आहे, काय झालंय?
आता मला सांगा, मी पैसे देऊन चुकी केली का चांगलं केलं?
वाईटच केले तर काही गडी दिवसभर तूर राहतो या.
हे दाखवायसाठी मी नाटक केली.
असं आहे होय.
हा
आईला म्हणजे तू आम्हाला बी गंडावलंस का? पाटलाला, सरपंचाला?
पण
नाही नाही, मला सांगा, तुमच्याकडे पैसे असल्यावर किती मित्र माग असतात तुमच्या?
तेवढं मात्र खरं आहे दादा.
पैसे
कारण कसं आहे आजकाल माहितीये का, ज्याच्याकडे माल तर ताल म्हणजे माझ्याकडे जर माल असेल तर चार जण येणार.
नाही नाही, तुम्ही या दोघांनी नाव किती ठेवली मला तेवढं सांगा.
नाही खरं हो.
आणि मी ज्या टायमाला नाटक करताना तुम्हाला काय म्हणलं, बघा बघा पुढे फक्त बघा फक्त काय होतं ते.
पैसा फेक पैसा फेकून तमाशे देखू असलंच काम आहे अर्जुन दादाचं.
हा ही दोघं बघितली का माझी?
तुम्ही राहो. बघितले बघितले.
हा कुठनं आली पळत?
लगेच पळत आली.
मानलं राव मेंबर, तुमच्या मित्रांना मानलं आणि ही तुमची खरंच मैत्री मी मानली.
काय झालेलं कळलं की. मान मैत्री.
आज मला या पाटलाचं डोळं उघडलं बाबा.
पाटील, आम्ही पैशाला नाही किंमत देत, रक्ताला किंमत देतो.
सागर, नाही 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 नाही, बरोबर हाय, बरोबर आहे तुमची दोस्ती.
तुम्ही सगळे आमचेच आहे.
अर्जुन दादा सगळे मिळून मित्रत्वाने राहू, सगळे एकत्र राहू.
पाटील सरपंच बघितलं ना, जवळ पैसा आहे. आता जोडीदारांचं कसं असतं, जवळ पैसा आहे ना तवर बरोबर आहे आपल्या. एकदा आपल्याकडे पैसा नसू द्या, तुम्ही कोण तुम्हाला ओळखणार सकट नाही. तसं गरीबातलाच मित्र बघायचा. आता बघितलं ना, पैशाचं जाऊ द्या, माझं जेवणाचं त्यांना काय बी जाऊ द्या, पण तरी मी आजारपणाची काय म्हणले, हे मेंबर कोण हजार घेतले माझा आमचं आम्ही हिंडतो बोंबलत, काय घेणं देणं जावं त्या मेंबरचं आणि ह्यांचं. पण मित्र आहे, काळजातनं मित्र आहे, त्यामुळे ही आली का नाही पळत.
गरीब कासाना पण मित्र आहे.
गरीब आहे ही दोघं झाले पण आली का नाही पळत माझ्यासाठी?
बरोबर आहे की.
हा यासाठी वळखायसाठी मी नाटकं लावली होती.
हो हो, बरोबर आहे मेंबर तुमचं, खरंच तुमची मैत्री आहे बरं का.
आमचं डोळं उघडलं.
कसं आहे ना माहिती का मेंबर, श्रीमंत काय करतो माहिती का? श्रीमंत मैत्री कशी करतो काय, त्याच्या गरजेपुरतं, गरज संपते ती म्हणच आहे ना, झालं काम हो लांब, अशा पद्धतीने श्रीमंत हे करतो. पण खरंच तुमचे मित्र मानलं तुमच्या मैत्री.
आणि गरीब आहे ना, जीवाला जीव देणार असतो, त्याला पैशा पाण्याचा काय संबंध नसतो. फक्त एकदा जीव लावला ना मैत्रीचा तर शेवटपर्यंत तुम्हाला साथ देणार.
तुम्ही ऑब्झर्व केलं का, तुमच्यापासून त्यांनी फोन लावला,
हो बरोबर आहे की, लावला होता की.
मग मी कुठं आलो डायरेक्ट?
डायरेक्ट तिथं. हा, विश्वास त्या माणसावरती.
विश्वास हा आणि मित्र त्यालाच म्हणतात.
हा, यालाच मानतात. आणि कसं आहे, अर्जुन दादा सारखा दोस्त म्हणजे फार दुर्मिळ आहे आपल्यासाठी. म्हणजे त्याला म्हणतात ना, दोस्त वनव्यामध्ये गारव्या सारखा.
बर हा, नाही नाही, ऑब्झर्व केलं का 2-3 दिवसापूर्वी?
वा वा वा
हा
हो हो हो.
वा वा वा, तुम्ही जे म्हणला ना जीवातला शब्द बोलला हो सरपंच, खरंच मैत्री असावी तर अशीच मैत्रीच अशी असावी.
तर अर्जुन दादा सारखी
अशीच राहावी आपली सगळ्यांची मैत्री.
हातात हात देऊन असतो.
चला निघू आता ह्या गोष्टीवर.
आणि पाटील मला एक विचारायचंय
बरं झालं, पण एक महत्वाचं मेंबरला काय झालं नाही.
बर का पाटील, ऐका की
पण खरोखर बर का सागर, मेंबरनी आपल्याला सगळ्यांना पंचला घाबरवलं बरं का.
हात रावलेला.
हम्म.
पण खरंच ह्या हसी खुशीच्या मोक्यावर सगळेजण आपण एकत्रित येऊया आणि आपली
असं हातावर.
असंच जीवाला जीव देऊ.
दोस्ती जीवाला जीव देऊन आपली दोस्ती अशीच टिकून राहूया.